आपण आहोत वसई विलेजमध्ये. आपण पाहू शकता वसई विलेज. वसई विलेजचं हे मोहोळ उद्यान.
काम चला.
हा ताम तलाव, ताम तलाव. इथून राईट टर्न मारायचा आहे आपल्याला, म्हणजे राईटला वळते गाडी. हे ताम तलाव. आपण जातोय सुरुची बागेच्या दिशेने.
हो, या पेट्रोल पंपाने आलोय.
ओके, आता डावीकडे आपल्याला एक मैदान येईल, मोठं मैदान. ते चिमे चिमाजी आप्पा त्यांचा मैदान आहे असं नाव आहे त्याला. आणि तिकडे चिमाजी आप्पांनी जी पोर्तुगीजांकडून घंटा मारली होती ती तिथे लावलेली आहे गेटजवळ. दाखवतो. आलं मैदान, आलं. लेफ्ट साईडला मैदान आहे.
आपल्याला कुठे जायचं?
सरळ सरळ जायचं आपल्याला. कोणाला मालवणी थाळी खायची आहे तर इकडे मालवणी थाळी मिळते. अमृतेश्वर वडापाव सेंटर, वसई बाजार. हे आहे मैदान.
कुठे घंटा?
घंटा ह्याच्या तो ह्याच्यामध्ये असेल. वसई बीच आणि वसई किल्ल्याला हा रस्ता जातो. हा वसईचा bus stand, S T stand पाहू शकता. वसई बस स्थानक पालघर जिल्ह्यामध्ये येतं. पहिला ठाणे जिल्ह्यामध्ये होतं ना वसई, आता पालघर जिल्ह्यामध्ये झालं. सरळ सरळ हा डावीकडे जातोय हा रस्ता वसई किल्ल्याकडे. हा सरळ चाललोय आम्ही सुरुची बागेकडे, वसई बीच.
सरळ सरळ एकदम लास्टपर्यंत आपल्याला सरळच जायचं आहे. Right turn. पण पोचतोय सुरुची बागेमध्ये ब एक मिनटं लागेल. आणि पहिलीच बिल्डिंग डॉक्टरांची. हे हा खाली खाली हा सुरुची बागेकडे रस्ता जातो, हा रस्ता बघू शकता.